नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पत्रकार अजय प्रभे हल्ला प्रकरणी पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. अकोला येथील पत्रकार अजय प्रभे यांच्यावर डिझेल पेट्रोल माफियांनी जीवघेणा हल्ला केला. सदरची ही घटना बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत कोळंबी येथील रॉयल धाब्यावर घडली. या ठिकाणी अवैध पेट्रोल डिझेलची विक्री करत असल्याचे पत्रकार अजय प्रभे यांच्या लक्षात आले असता त्यांनी व्हिडिओ शूट करून सदर प्रकार टिपण्याचा प्रयत्न केला असता त्या ठिकाणी असलेल्या धाबा मालकाच्या लक्षात आले. पत्रकार अजय प्रभे यांना चित्रीकरण करण्यापासून रोखण्यासाठी तेथील धाबा चालकांनी आपल्या 10 ते 15 कामगारांसहित पत्रकार अजय प्रभे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला व तसेच त्यांचा मोबाईल फोडून टाकला. या प्राणघातक हल्ल्यात पत्रकार अजय प्रभे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार चालू आहेत. अकोला जिल्ह्यात पत्रकारांना जीवे मारण्याची ही दुसरी घटना असून गृह खात्याकडून त्याविषयी कुठलीही दखल घेतली जात नसल्याने पत्रकारांमधून संताप व्यक्त केला जात आहे. पत्रकार संरक्षण कायद्याचे विधेयक पारित होऊन देखील पोलिसांकडून त्यांची अंमलबजावणी का केली जात नाही असा प्रश्न पत्रकारांना पडलेला आहे.
यांनी चोरून डिझेल व पेट्रोल विक्री होत असताना त्या ठिकाणी चित्रीकरण करत असताना त्यांच्यावर गावगुंडांनी जीवघेणा हल्ला केलेला आहे. या हल्ल्याचा पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आम्ही निषेध करतोय. महाराष्ट्रात वारंवार पत्रकार संरक्षण कायद्याचा अंमलबजावणी होत नसल्यामुळे पत्रकारावर हल्ले होत आहेत, धमकी दिली जात आहे, मारहाण केली जात आहे. तरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना पत्रकार अजय प्रभे यांच्या हल्लेखोरावर कडक कारवाई करण्यात यावी म्हणून निवेदन दिलेले आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या निवेदनाची गंभीरपणे दखल घ्यावी व पत्रकार अजय प्रभे यांच्यावर हल्ला करणाऱ्या गावगुंडावर तात्काळ त्यांना अटक करून कडक कारवाई करण्यात यावी अशी या ठिकाणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने जिल्हाधिकारी सोलापूर यांना आम्ही मागणी केलेली आहे.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.